साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. येवला तालुक्यातील बल्हेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामस्थ व शिक्षक वृंद यांच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक पदावरून नारायण डोके यांची अंदरसूल येथे केंद्रप्रमुखपदी नियुक्ती झाल्याने तसेच इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शिक्षक विस्तार अधिकारी सुनील मारवाडी प्रमुख अतिथी, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागडे केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश उगले हे होते. ग्रामस्थांनी नारायण डोके यांच्या कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख करत सन्मानपत्र दिले. यावेळी सरपंच, उपसरपंच यांच्यासह बल्हेगाव ग्रामस्थांसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शाळेची माजी विद्यार्थिनी कुमारी अवंती नारायण डोके हिची राष्ट्रीयकृत बँकेत असिस्टंट मॅनेजर या पदावर निवड झाल्याबद्दल तिचाही सत्कार शालेय व्यवस्थापन समिती बल्हेगाव यांनी केला.
कारण आता डोके सरांबरोबर बोलायचं ठरलं तर गावाने सत्कार करणं हीच त्यांच्या कार्याची पावती आहे. आता आपल्याला माहिती आहे की 6 तारखेला केंद्रप्रमुख पदोन्नती झाली, त्यासाठी खूप संघर्ष झाला, कारण कितीतरी वर्षे आपल्या तालुक्यामध्ये एकच केंद्रप्रमुख होता. एक केंद्रप्रमुख म्हणजे जिथं 8 लाख केंद्रप्रमुख काम करायचे तिथं एकच केंद्रप्रमुख काम करत होता. त्यामुळं डोके सरांसारखे त्यांना प्रभारी चार्ज देऊन आम्ही केंद्रप्रमुख ते तयार केले होते. प्रभारी म्हणता म्हणता ते अधिकृत झाले. आता ही एक आनंदाची बात आहे. आणि त्यांचं कार्य चांगलं म्हणून त्यांना अंदरसूल हे केंद्र दिलंच आहे, त्याचबरोबर ॲडिशनल गवंडगाव सुद्धा एक केंद्र देऊन टाकलंय त्यांना. म्हणजे 2 केंद्राचा कारभार त्यांनी सांभाळायचा आहे. आणि मला निश्चित गॅरंटी आहे की ते सर्व काम आपलं चांगलं करतात ही, आणि त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देतो.
खरं तर आता काय बोलायला तर पुष्कळ आहे, पण शब्द या प्रसंगी व्यक्त होता येत नाही. मला एकच असं वाटतं की आता मी केंद्र प्रमुख पदावर गेलो, ते केडर जे प्रशासनाचं आहे बहुतांशी, अकॅडमिक थोडंफार आहे त्यात, पण जे काही शिक्षक म्हणून काम करत होतो आता त्याचा तितकासा संबंध विद्यार्थ्यांशी डायरेक्ट तो कमी येणार आहे, तर त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांशी तो जास्त असणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं मी जेव्हा केव्हा केंद्र प्रमुख म्हणून सेवानिवृत्त होईल की नाही त्यापेक्षा मी आता शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झाल्यासारखं मला वाटतं. आणि म्हणून हा एक सोहळा या ठिकाणी आपण आयोजित केला असं त्याचं एक स्वरूप झालं. आणि सातवीच्या विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी समारोपाचा कार्यक्रम होता, त्याही निमित्ताने जेवणाचं आयोजन होतं आणि आपण ते करूया आम्ही असं सगळ्यांनी ठरवलं आणि आपण सगळ्यांनी खूप मोठा सहभाग दिला. मी आता खूप सांगण्यासारखं आहे, पण वेळेअभावी इतकं काही सांगत नाही.
आताच उल्लेख केला की रुंटा हायस्कूलला मी माध्यमिक शिक्षण होतो, परंतु प्राथमिक शिक्षण मी माझं जातेगावच्या अशाच दगडी शाळेमध्ये आणि खापराच्या पाठीवर असल्याच पैकी झालो. आमचं 7 भावांचं बहिणींचं कुटुंब होतं. आमची शेतीवाडी बऱ्यापैकी होती, परंतु त्या काळामध्ये शेतकरी असेल आणि मजूर असेल त्याची जीवनशैली एकसारखीच होती. तो जी भाजी खायचा तोच मजूर खायचा, तोच श्रीमंत खायचा, तोच गरीब खायचा. ते एक असं काही फार जीवनमानाचा काही दर्जात फार फरक नव्हता. आणि मात्र म्हणजे दुष्काळाचे चटके असतील त्यावेळची ती मिलो असेल किंवा सुकडी असेल ती श्रीमंतांनी खाल्ली 72च्या दुष्काळात आणि या गरिबांनी खाल्ली, सगळ्यांनीच खाल्ली. असे ते दिवस होते. त्यातून एवढ्या कुटुंबातून मला माझ्या दोन्ही भावांनी शिक्षणासाठी साथ दिली. ते त्यांची नोकरी लागल्यानंतर मला ते नाशिकला घेऊन गेले आणि मग मला तिथं पुढच्या शिक्षणाच्या संधी मिळाल्या. आणि मग माझं प्राथमिक आपलं शिक्षकाचं जे प्रशिक्षण आहे, महर्षी शिंदे अध्यापक विद्यालय, महाराष्ट्रातलं अत्यंत नामवंत असं अध्यापक विद्यालय, स्वातंत्र्यापूर्वी त्या अध्यापक विद्यालयाची स्थापना झालेली आहे मराठा विद्याप्रसारक समाजाचं त्या प्रांगणामध्ये, तिथं मला ते शिक्षण घ्यायला मिळालं. आणि त्यानंतर मग माझी बदली निफाडला झाली, 13 वर्ष निफाडला होतो, आंदरसुला 8 वर्ष होतो. त्यानंतर आंदरसुलून इथं परत माझं प्रमोशन झालं पदवीधर म्हणून. आणि इथून काही काळ पिंपरीला आम्ही नळे सर आम्ही सोबत होतो. पिंपरीहून परत कोटमगावला आलो आणि कोटमगावहून पुन्हा प्रमोशन होऊन परत या गावात दुसऱ्यांदा आलो. आणि म्हणून मला ह्या गावाच्या बाबतीत असं वाटतं की बल्लेगाव या गावाचं नाव आहे, तो अपभ्रंश आहे, तो अपभ्रंश आहे साहेब भलेगाव या नावाचा. भलेगाव, बल्हेगाव, भलेगाव आयुष्याचं भलं करणारं, नोकरदारांसाठी, शिक्षकांसाठी असं हे गाव आहे असं मला तरी मनापासून वाटतं. त्या दृष्टीने मी भाग्यवान आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.